ते जोगेश्वरीमध्ये चालणारी घराणेशाही.
गेलं संडास, शौचालय आणि असा काही विकास नसतो. म्हणून परिवर्तन झालंच पाहिजे. प्रचंड प्रतिसाद बाळा नर साहेबांनाही मिळणार आहे.
बाळा नर होते त्यामध्ये माजी नगरसेवक, मग त्यांच्याकडून काय काम झालं नाही का?
की नर साहेबांना जिंकून का द्यावं? चोवीस तास लोकांसाठी अवेलेबल असणारा माणूस आहे. तर पलटी मारणं हे नर साहेबांच्या कधी स्वभावात नाही. तर पळपुटे आता पळालेत, हे त्यांच्या स्वभावात होतं.
ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. कुठेतरी रेशो चेंज झाला आहे का?
ईव्हीएम यंत्र विरुद्ध लोकतंत्र. ईव्हीएम यंत्राचा गैरवापर, अमोल भाई यांचा जो पराभव, अनपेक्षित असा पराभव म्हणता येईल खरं तर त्याला. निष्ठेच्या लढाईची वेळ आता आली, उठा माझ्या सैनिकांनो, पेटवा मशाली, पेटवा मशाली.
नमस्कार, मी संदीप कसालकर आणि Bharat चोवीस तासमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. निवडणुकीचं रणसंग्राम हे सुरुवात झालेलं आहे आणि येत्या वीस तारखेला निवडणुकाचं सत्र हे पार पडणार आहे, मतदान आहे त्या दिवशी. आता सध्या आपण मेघवाडी परिसरात उभे आहोत आणि आपण एक विशेष सेगमेंट सुरू केला आहे की काय म्हणतात कार्यकर्ते म्हणून. तर सध्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे कट्टर कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत, त्यांच्यासोबत जा आपण संवाद साधणार आहोत की हा जो प्रचार, ह्या जी रॅली वगैरे पार पडली, बाळा नर हे उमेदवार आहेत, तर त्या दरम्यान कसे अनुभव आले, काय झालं नेमकं, काय सांगाल की हा जो प्रचार एक पंधरा वीस दिवस आपण जो प्रचार करताय त्यामध्ये स्थानिकांशी पण आपला संवाद झाला असेल, काय झालं, एक कार्यकर्ता म्हणून काय वाटतं आपल्याला, कुठे कुठे काय काय प्रॉब्लेम्स आहेत, कुठल्या परिसरामध्ये प्रॉब्लेम आहेत, काय वाटतं?
नमस्कार, रामचंद्र बाबू आखाडे, एक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आणि महाविकास आघाडीचे लोकप्रिय उमेदवार बाळा नर साहेब. बाळा नर साहेब हे यांच्या आता गेले वीस दिवस जी काही प्रचार फेरी चालली ह्याच्यात रहिवाशांनी, शिवसैनिकांनी आणि ज्येष्ठ शिवसैनिकांनी खूप अधोन अतोनात प्रयत्न केले आणि त्यांनी सामील होऊन ची खूप शोभा वाढवली आणि उत्स्फूर्त असा लोकांचा आणि रहिवाशांचा याला प्रतिसाद मिळत आहे जोगेश्वरीमध्ये. कारण की लोकांना या जोगेश्वरीमध्ये परिवर्तन हवं आहे. गेली पंचवीस तीस वर्ष जे काही इथे जोगेश्वरीमध्ये चालणारी घराणेशाही किंवा दडपशाही हा कुठेतरी फॅक्टर संपला पाहिजे आणि कुठेतरी परिवर्तन घडायला पाहिजे, अशी इथल्या सर्व रहिवाशांची किंवा जोगेश्वरी एकशे अठ्ठावन्न पूर्व विधानसभा क्षेत्र इथल्या स्थानिक रहिवाशांच्या लोकांची एक व्यक्तिगत असं आकांक्षा आहे की हा कुठेतरी घराणेशाही आणि दडपशाही ही जोगेश्वरीमध्ये संपली पाहिजे.
जोगेश्वरीमध्ये ज्या ज्या ठिकाणी आपण फिरलात, कुठे कुठे विकास होणं गरजेचं आहे, कुठे कुठे नक्की नेमक्या समस्या कुठे कुठे आहेत?
नमस्कार. विकास हा बघायला गेलं संडास, शौचालय आणि असा काही विकास नसतो. विकास हा सर्व रहिवाशांना झाला पाहिजे. त्यामुळे मी आरेतील रहिवासी आहे. आरेतील रहिवाशांना काय प्रश्न आहेत, काय प्र निर्माण केलेले आहेत या शासनामार्फत, त्याच्यावर काही प्रकारे तोडगा निघतच नाही आहेत. आरेतील लोकं खूप त्रस्त आहेत, त्यांचे प्रश्न सोडवले गेले पाहिजे. आणि बाळा नर हे महाविकास आघाडीचे असे एक लोकप्रिय उमेदवार आहेत आणि एक सर्वसाधारण उमेदवार आहे. सर्वप्रथम तो सर्वसाधारण जी व्यक्ती गेले दहा पंधरा वर्ष नगरसेवक म्हणून काम करते, शाखाप्रमुख म्हणून काम करते आणि जनसामान्यात वाढलेली एक साधारण व्यक्ती आहे. त्यामुळे ती कधीही रात्री अपरात्री चोवीस तास तुम्हाला ती भेटू शकते. म्हणून परिवर्तन झालंच पाहिजे. आणि परिवर्तनाचं कारण असं आहे की एक साधारण एक साधारण शिवसैनिक जो निष्ठावंत आहे तो कुठल्याही दबावाला न घाबरता, न काय जुमानता आणि आज एक ताट मानाने उभा राहून फिरतो आहे. त्याला आपण सर्वांनी प्रतिसाद चांगला मिळतोच आहे. आरेतून गेल्या टायमालाही प्र प्रचंड प्रतिसाद कीर्तिकर साहेबांना मिळाला होता, अमोल कीर्तिकरांना. यावेळी आरेतून प्रचंड प्रतिसाद बाळा नर साहेबांनाही मिळणार आहे आणि उरलेली जी आरेची कामं आहेत ती आमचे बाळा नर साहेब आमदार झाल्यानंतर पूर्ण होणार आहेत.
एक मी वेगळ्या प्रश्नाकडे येतो. <clears throat> प्रश्न असा आहे की जसं यांनी म्हटलं की शौचालय वगैरे बांधणं किंवा गटारे बांधणं, पण मुळात हे नगरसेवकाचं काम असतं. तर यामध्ये नगरसेवकच या ठिकाणी बाळा नर होते, यामध्ये माजी नगरसेवक, मग त्यांच्याकडून काय काम झालं नाही का? काय बोलतो?
आपल्याकडे सगळी बाळा नर साहेबांच्या माध्यमातून जेवढी कामं व्हायची तेवढी कामं व्यवस्थित होत आहेत. त्यामुळे आ त्यामुळे आता आम्हाला वाटत नाही की की आता ह्या लोकांनी काय करायची गरज आहे. जे आता आमिष देत आहेत सगळ्यांना की आम्ही तुमचं शेड बांधून देऊ, मग एवढी वर्ष का नाही बांधले? तुम्ही आमदार होते एवढी वर्ष. हां, आता राहिला प्रश्न गल्लीचा. गल्लीत तुम्ही कधी फिरकला पण नाहीत, त्या गल्ल्या तुम्हाला माहिती नाहीत. मग आता तुम्ही गल्लीत काय येत आहे? फक्त मतांसाठीच ना. तर माझं मत काय, आता बाळा नरसाहेब आज मी ऐकतोय, मी जरी दुसऱ्या ठिकाणी राहत असलो शंकरवाडी या ठिकाणी, तरी पण मी आज बघतोय मेघवाडीमध्ये सगळे सांगतात की नरसाहेब सकाळी पाणी आलं ना, चार वाजता जरी पाणी येत नसेल तरी लोकांच्या घरात बघायला जातात. हे लोक उद्या निवडून आले तर येणार आहेत का बघायला? हा जनतेला एक प्रश्न आहे माझा. आता ते लोक आत्ताच पाच वर्षांनी बाहेर पडलेत, तर तुम्हाला वाटतं का तुम्ही एकदा निवडून दिल्यावर ते बाहेर पडतील? तसं नरसाहेबांचं नाही आहे. आज जर नरसाहेब येतात ना, ते उद्या पण निवडून आल्यावर येणार आहेत किंवा पुढे जे काही होईल ते असं नाही म्हणणार की बाबा चला हे ह्यांनी काम ह्यांनी मला मत नाही दिलं, मी ह्याच्यासाठी काम नाही करणार. आता विषय असा आहे की नरसाहेबांना जिंकून का द्यावं? तर एक तर पहिली गोष्ट, चोवीस तास लोकांसाठी अवेलेबल असणारा माणूस आहे ना की कुठे बाबा पहिले अपॉइंटमेंट घ्या मग भेटा, असं त्यांचं काहीच नाही आहे. त्यामुळे एखादा साधारण जरी कार्यकर्ता जरी गेला की साहेब माझ्या गल्लीचं हे काम आहे, तरी ते कधी असं नाही बोलत ते मी करत नाही. ते सगळ्यांना अनुभव आहे ते कुठे होतं ते, किंवा त्यांची फाईल फेकणं. जसं माझ्याच शंकरवाडीमधले काही काही ते रहिवासी गेले होते आता खासदारकी झाल्यानंतर की तुम्ही आम्हाला साहेब बोलला होतात की मी तुम्हाला हे करून देतो, त्यांचा अनुभव एकदा तुम्ही विचारा त्यांना काय अनुभव आला आहे. त्यांनी सरळ तोंडावर सांगितलं हे काम माझं आहेच नाही आणि मी हे करत नाही. मग आता तुम्ही ज्यावेळेस सांगितलं त्यांना आम्ही तुम्ही आम्हाला म मतदान करा, आम्ही तुम्हाला हे काम करून देतो. मग एकतर पलटी मारणं हे नरसाहेबांच्या कधी स्वभावात नाही. जसं ते गद्दार पळकुटे आता पळालेत, हे त्यांच्या स्वभावात होतं.
बरोबर की नाही? आणि आता माझं आता असं झालं आहे की आता हे लोक फक्त सांगतात की आम्ही निवडून देऊ, की निवडून द्या, आम्ही तुम्हाला ही शेड बांधतो. अरे मग एवढी वर्ष पण आज तुम्हीच होतात की. आता जे त्यांच्याबरोबर नगरसेवक गेलेत किंवा जे इतर लोकं गेलेत ते पण तिथेच होते ना जिंकून आलेले, मग त्यांनी का नाही केलं? आणि आत्ता तुम्ही ही कामं का करायला घेतलीत? ह्याचं एक स्पष्टीकरण.
अ, माझा एक प्रश्न असा आहे की बाळासाहेब ठाकरे यांची जी शिवसेना होती, सुरुवातीपासून ज्यावेळेला बाळासाहेब ठाकरे होते त्यावेळेला नेहमी म्हणा म्हणायचं की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. तर आता जी जी महाराष्ट्राची परिस्थिती असेल किंवा आता सध्या आपल्या विधानसभेची परिस्थिती असेल, कुठेतरी रेशो चेंज झाला आहे का?
नक्कीच असं निश्चित बघायला गेलं तर वाटत तर नाही, कारण ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारणाचा हा जो वेढा आहे तो नक्कीच शिवसैनिक आतापर्यंत प्रामाणिकपणे जपत आहेत. आणि त्यातल्यात आज विचार कराल तर बाळासाहेबांची ही पुण्यतिथी आहे आणि त्या दिवसापर्यंत तर नक्कीच हा वासा वरसा जपलेला आहे, यापुढेही जपतील. पण आता राजकारणाच्या दृष्टीने विचार केला तर आपण जो काही चार महिन्यापूर्वी एक निकाल लागला होता आपला उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघाचा, त्या दृष्टीने विचार केला तर नक्कीच आता आपल्याला एक गोष्ट ध्यानात ठेवावी लागेल की ज्या पद्धतीने एक ई व्ही एम यंत्र विरुद्ध लोकतंत्र अशी ही लढाई आहे, हे सध्याच्या परिस्थितीमध्ये जा जन जनतेने म्हणा किंवा विधानसभा क्षेत्रातील सर्व रहिवाशांनी म्हणा हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. <clears throat> कारण ज्या पद्धतीने हा ई व्ही एम यंत्राचा गैरवापर या यु निवडणूक आयोगाच्या माध्यमातून असो किंवा त्यांच्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून असो, हा ज्या पद्धतीने आणि आपल्या अमोलभाई यांचा जो पराभव अनपेक्षित असा पराभव पराभव म्हणता येईल खरं तर त्याला, आणि हा पराभव एक म्हणतो ना आपण एक वचपा काढण्याची संधी ही आपल्याला नक्कीच विधानसभेच्या माध्यमातून आपल्याला मिळालेली आहे आणि त्यांना त्यांची जागा दाखवण्याची हीच ती वेळ आहे. त्यामुळे या दृष्टीने एकच सांगावंसं वाटतं की खरं तर निष्ठेच्या लढाईची वेळ आता आली, उठा माझ्या सैनिकांनो, पेटवा मशाली, पेटवा मशाली.
विकासाच्या अ, संदर्भात आपण बोलूया. जसं अ, आम्ही नुकतीच मुलाखत घेतली होती र रवींद्र वायकर यांची, <clears throat> त्यामध्ये असं म्हटलं होतं त्यांनी की विकास हा जो आहे त्यावेळेला तो कायदा नव्हता, आता तो कायदा अंमलात आणला गेलेला आहे. तर त्यामुळे हा जो संभ्रम निर्माण होत आहे, हे जे चुकीचे संदेश पसरवले जात आहेत की अ, विकास मुद्दामून थांबवला गेला, जोगेश्वर विकास झाला नाही, पण त्यांनी सांगितलं आता जे अ, नियमात आलेले आता आता तो विकास होणार सुरू. याबाबत काय सांगाल?
सांगायचं हेच आहे की कायदे बनवण्यासाठीच आपण जातो आणि जर एखादा कायदा बनवण्यासाठी, विकासाचा कायदा बनवण्यासाठी जर दहा दहा पंधरा पंधरा वर्ष लागत असतील आणि तिकडचं आपण प्रतिनिधित्व करतो, तर एवढा वेळ जात असेल तर जनसामान्यांना काय लागेल मग? उद्या जर जनसामान्य म्हणतील अजून आमचं जर पंधरा वर्ष कायदा बनवण्यामध्येच गेला तर पुढच्या अजून पंधरा वर्ष काय तुमची वाट बघत बसणार का? आम्ही बिल्डिंगमध्ये जाणार या एस आर एमध्ये जाणार, काय कुठल्या गोष्टीमध्ये जाणार? लोकांना विकास हा लवकरात लव हवा असतो, कारण आयुष्य तिकडे काढलेलं आहे लोकांनी. शिवटेकडी म्हणा, प्रतापनगर म्हणा, असे कितीतरी झोपडपट्ट्या आहेत, आमच्या आरेचा म्हणा, अशा कितीतरी लोक आहेत, त्यांना मूलभूत सुविधा पण अजून मागताना पण शंभर वेळा विचारायला लागतं की साहेब हे होणार आहेत की नाही, होणार आहेत की नाही म्हणून. आता विकासाच्या मुद्द्यावर आपण म्हणाल की आता नियम निघाले, आता कायदे निघाले, गेले दहा पंधरा वर्ष आपण त्या गोष्टीसाठी भांडलं पाहिजे, लोकांपर्यंत गेलं पाहिजे होतं किंवा लोक तुम्ही आम्हाला सांगता पण लोकांना तिकडे पास होत नाही आहे, असं कधी निदर्शनास आणलं नाही. आता ते निदर्शनास आणतात की बाबा असं चालू आहे म्हणून. ह्यापुढे लोकं आता विश्वास ठेवणार नाही आहेत, कारण भूलथापा खूप झाल्या आणि ह्याच्यापूर्वी शिवसैनिक जीवाचं रान करून त्यांच्यासाठी नेहमी उभे होते. त्यांच्या दुःखात, त्यांच्या प्रॉब्लेममध्ये सगळे शिवसैनिक एकत्र होते. त्यांना जेव्हा अडचण होती त्यांच्या घरावर ईडीवाल्या आम्ही हजारो कार्यकर्ते तिकडे त्यांच्या घराखाली होतो, कारण साहेब आमचे होते, आमच्या पक्षात होते, आमच्या पक्षाचा एक भाग होता, तोपर्यंत आम्ही त्यांच्याबरोबर होतोच आणि दुःखात त्यांच्याबरोबर होता, तर ते आनंदात आहे तिकडे, म्हणून आम्ही आमचे साहेबांबरोबर, आम्ही उद्धव साहेबांबरोबर आहोत, ते तिकडे आनंदी आहे. आम्ही उद्धव साहेबांना कधी सोडू शकत नाही. उद्धव साहेब आमचे दैवत आहे. बाळासाहेबांपासून आम्ही शिवसैनिक म्हणून काम करतो, आमचे आईवडील शिवसैनिक म्हणून काम करतात, आम्ही आमची पुढे पुढे शिवसैनिक म्हणूनच काम करणार. मशाल चिन्ह हे आमचं कायमस्वरूपी जरी नसलं तरी भविष्यात धनुष्यबाणी त्यांना मिळणार नाही आहे, आम्हाला हा ठामपणे विश्वास आहे. आणि विकासाचा मुद्दा यापुढे विकास बाळा नर साहेब मशाल हातात घेऊन नक्कीच करणार आहे.
मध्यंतरी जो तीन चार दिवसापूर्वीचा प्रकरण पुन्हा एकदा मी तो काढतो, मुद्दाहून काढतो, माझा प्रश्न थोडा वेगळा आहे. यामध्ये जे कार्यकर्ते होते, शिंदे गटातले कार्यकर्ते आणि इकडे ठाकरे गटातले कार्यकर्ते, हे कार्यकर्त्यांची हे राहणारे जोगेश्वरीचेच मुळात, तर ह्यांचे आपसी जे मैत्री आहे, ती दोस्ती आहे, ह्या प्रकरणामुळे तुटली आहे का, काय सांगाल? कारण की जे चित्र आम्ही बघितलं, एकमेकांच्या विरोधात जे दगडफेक झाली किंवा लाठीफेक झाली, काही बांबू घेऊन बाहेर पडले, त्यामुळे आपसातली मैत्री कुठे तुटलेली वाटते का?
मला वाटतं आता <clears throat> राजकारणामुळे मैत्री तर गेलीच आहे. बहुतेक ते लोक आता जे आपशी ते होतं जे आपलं जोगेश्वरीकरांचा, ते आता कुठेतरी सुटलं आहे. पण आता हे सगळं राजकीय घडामोडी झालेलं आहे आणि मला वाटतं की पुढच्या टायमाला असं काही होणार नाही. आणि त्याच्यानंतर पण बाळा नर साहेब आता उभे राहिलेले आहेत, त्यांच्यामुळं आम्ही खांद्याला खांदा लावून सगळे उभे आहेत. पण कुठे ना कुठे आता ही गोष्ट आता इथे कळते आहे की म्हणजे जे संगत होते, स मित्र होते, तेच आता आपल्याला असं करायला लागलेत. पण त्याच्यानी काय होणार नाही आणि काय होऊ शकत पण नाही. त्याच्याने म्हणजे काय फक्त आपल्या जोगेश्वरीचा विकास थांबतो आहे आणि कुठे ना कुठे आपल्या ते आहेत जे राजकीयमुळे ते आपले हे खा निर्माण करणे वगैरे, तर ही गोष्ट काही बरी नाही. आणि तुम्ही खरंच बोललात की मैत्री कुठेतरी कुठेतरी गेलेलीच आहे ती.
एक कार्यकर्ता म्हणून तुम्हाला सर्वांना विचारतो, कार्यकर्ता म्हणून तुम्हाला बाळा नर जे आहेत उमेदवार निवडून आल्यानंतर त्यांच्याकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे? एक कार्यकर्ता म्हणून त्यांच्याकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे?
एक आम्ही आज ह्या जोगेश्वरी विधानसभा क्षेत्रामध्ये राहत असताना तसं बघायला गेलं युवकांसाठी आज अंधेरी वेस्ट असू दे, गोरेगाव वेस्ट असू दे किंवा इतर विभागात तुम्ही बघायला गेलात तर युवा मुलांसाठी स्पोर्ट्स क्लब आहेत. मात्र आज आपल्या जोगेश्वरीमध्ये सर्वसामान्य युवकांना परवडणारा असा स्पोर्ट्स क्लब माझ्या तरी नजरेत कुठे नाही आहे. आज हा मातोश्री स्पोर्ट्स क्लब आहे, हा तुम्ही बघाल तर फक्त निवडणुकीसाठी सर्वसामान्य लोकांना वापरला गेला जातो, अन्यथा तिथे जे चांगल्या घराण्यातील लोक आहेत तिथेच ते त्यांचाच वापर त्यांनाच होतो फक्त. तर आज माझं तरी असं म्हणणं आहे की जर ज्यावेळेला बाळा नर साहेब जर निवडून येतील तर ह्या विषयाकडे दखल घेऊन आज जोगेश्वरीमध्ये एक सुसज्ज असा एक युवांसाठी एक युवा स्पोर्ट्स क्लब तयार करतील आणि ह्याच जोगेश्वरीमधून उद्या भविष् भविष्यात ह्याच महाराष्ट्र राज्याला, महाराष्ट्राच्या राज्याला किंवा आज आंतरराष्ट्रीय दर्जाला ह्याच जोगेश्वरीमधील कधी ना कधी तुम्हाला एखादा क्रिकेटपटू असेल किंवा चेसमधला पटू असेल किंवा इतर सेक्टरमध्ये एक एखाद्या इतर खेळातला तरबेज व्यक्ती निदर्शनात येईल, युवक निदर्शनात येईल.
उद्यान आहेत का इकडे?
उद्यानं उद्यानं बरीच, फक्त ह्यांनी उद्यानच बांधून ठेवली, उद्यानाच्या व्यतिरिक्त ह्यांनी काहीच केलं नाही. उद्यानं म्हणजे उद्यानाच्या व्यतिरिक्त काय, आज तसं जर बघायला गेलं तर तो साळसकर साळसकर गार्डनचा जो प्लॉट होता हा पण उद्यानाचाच स्पॉट होता, तो तिकडे आज ऑबोरायचा टॉवर झाला, तिकडचा ग्रीन झोन उठ काढून तो दुसरीकडे फिरवला गेला. परंतु जो आज शिवटेकडी त्याच्याच ऑबोरायच्याच बाजूला लागून शिवटेकडी हा प्रभाग आहे, हा प्रभाग आज साहेबांनी त्यावेळेला आमदार होते त्यावेळेला त्यांनी कमिटमेंट केली होती की मी येताना नेक्स्ट टाईम येताना मी चालत नाही तर त्या पायऱ्या चढून येईन. मात्र आज तुम्ही बघायला जाल तर शिवटेकडी जिथे आहे तिथेच आहे. आणि आज तसं बघायला गेलं तर चाळीसाव्या माळ्यावर तिथे पाण्याचा प्रश्न, पाणी पोचतो ऑबोरामध्ये, पण आज शिवटेकडीमध्ये सर्वसामान्य लोकांच्या घरात तुम्ही बघायला जाल तर पाण्याची फार टंचाई आहे. सकाळी आपापसातली राहणारी लोकं, आपापसातल्या गल्लीत गुणागोडीने राहणारी लोकं सकाळी या पाण्याच्या वादावरून एकमेकांचं तोंड बघणारी लोकं अक्षरशः एकमेकांचा तिरस्कार करतायत ह्या पाण्यामुळे.
अ, कसं आवाहन कराल जोगेश्वरीच्या जनतेला अ, बाळा नर यांना वोट करण्यासाठी म्हणून?
सर्वसामान्य घरातील व्यक्ती आणि आपल्यातील व्यक्ती म्हणजे आपला माणूस म्हणतो त्याला हक्काचा, तो उभा आहे. आणि ही संधी जर जोगेश्वरीकरांनी चुकवली, आरेवासियांनी चुकवली तर पुन्हा ती संधी मिळणार नाही. कारण एक सर्वसामान्य जेव्हा व्यक्ती उभा असतो त्याला सर्वसामान्यांच्या सगळ्या गरजा, आवश्यकता सगळं काही माहिती असतं. कारण तो एक सामान्य माणसातून मोठा झालेला असतो आणि एक दुरी जी निर्माण झाली होती अगोदर की साहेबांकडे कोणाकडे जायचं कसं, बोलायचं कसं, बाळा नर व्यक्ती अशी आहे की समोरासमोर बोलल्यानंतर स्वतःहून आवाज देणार, काय आहे बाबा, काय काम आहे, असं विचारणारी व्यक्ती आहे. त्यामुळे पुन्हा एकदा शिवश पूर्ण शिवसैनिक आणि जे जोगेश्वरी विधानसभा आहे एकशे अठ्ठावन्न यातील सर्व रहिवाशांना आव्हान आहे की ही संधी परत दौडू नका. थोड्या मार्जिनने आपण अमोल कीर्तीकरांना गमावलं आहे. कोणी ह्या टायमाला असं कुठल्याही प्रकारचं होता कामा नये. बहुमत बहुमताने म्हणजे असं कुठल्या अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस हजार मताने आपण विजयी झालो पाहिजे. कारण ही संधी गेली तर पुन्हा काही तुमच्या हाती येणार नाही. आणि झालं विधानसभेच्या बाहेरचं बोलायला तुम्हाला दिसतंय आपला मराठी माणसाचा टक्का किती उरला आहे, मराठी माणसाबरोबर कोण आहेत हे तुम्हाला माहिती आहे. जेणेकरून पूर्ण मुंबईत, पूर्ण महाराष्ट्रात जिकडे कुठे असाल मशालीशिवाय कोणालाही मतदान करू नका, नाही तर गेलेलं मतदान वाया जाईल आणि भविष्यात आपल्या तरुण आणि सगळी पिढी फुकट जाईल. कारण हे सांगायला माध्यमांचीच गरज नाही, प्रत्येकाला समजतं आहे काय चाललं आहे ते. मी पत्रकारांना पण विनंती करेन की तुम्हीही सत्य दाखवा की काय चाललं आहे, कुठे घेऊन चालला आपला महाराष्ट्र आणि कुठे होता महाराष्ट्र आपला. आज मराठी माणसांना कामधंदे नाही आहे, कुठलाच विकास नाही आहे. जोगेश्वरीमध्ये तर अनेक प्रश्न आहेत आणि तुम्ही म्हणाला ड्रग्ज वगैरे असे कितीतरी प्रश्न निर्माण झाले आहेत आणि होत आहेत. त्यातून इतरांना काय फायदा होत असतो, त्याच्यावर आळा आणला पाहिजे. पोलिसांवर शासनाने ताबा ठेवून प्रत्येक पोलिसांनी प्रत्येकाला न्याय दिला पाहिजे. प्रत्येक स स शासन संस्था जी आहेत, बी एम सी म्हणा, प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाला योग्य तो न्याय दिला पाहिजे. आरे कॉलनीतही पाण्याचा प्रश्न आहे, खराब पाणी येते. अनेक वेळा माझ्याकडे अर्जच्या अर्ज पडलेत. जेव्हा मला बाळा नर साहेब येतील तेव्हा नक्कीच शंभर टक्के आमचा पाण्याचा प्रश्न सुटेल आणि आम्हाला स्वच्छ पाणी आणि मुबलक पाणी मिळेल. म्हणून पुन्हा एकदा सांगतो आरेवासियांना पण आणि संपूर्ण जोगेश्वरी विधानसभा क्षेत्रातील लोकांना की वीस तारखेला कोणीही न चुकता सर्वांनी एकत्र येऊन शंभर टक्के मतदान केलं पाहिजे, तेही मशालालाच.
अ, हे होते शिवसेनेचे अ, काही कार्यकर्ते आणि त्यांनी असं म्हटलं की बाळा नर जर जिंकून येतील तर निश्चितच सुसज्ज अशी जोगेश्वरी आपल्या सर्वांना मिळेल. कॅमेरामॅन अभिलाष मी संदीप कसालकर, Bharat चोवीस ताससाठी मुंबई.